तर रामराम मंडळींनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन स्वागत करतो तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. तर मित्रांनो बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इंडियन हॉटेल्सबद्दल चर्चा करणार आहोत, कारण क्वार्टर फोरचे जे काही रिझल्ट्स आहेत मित्रांनो ते ह्याचे उत्तम अत्यंत ह्या ठिकाणी आलेले आहेत. आणि त्याचबरोबर कंपनीच्या बोर्ड ऑफ डायरेक्टर्सने ओके ह्या ठिकाणी एक डिव्हिडंडसुद्धा अनाऊन्स केलेला आहे, त्याविषयी आपण चर्चा करणार आहोत. सो सध्या बघा सातशे अठ्ठ्याण्णव रुपये ऐंशी पैसे मित्रांनो करंट प्राईस आहे आणि कंपनी काय करते, बारा डिफरंट कंट्रीजमध्ये ह्यांची मित्रांनो काय हॉटेल चेन आहे ती रन करण्याचं काम ह्या ठिकाणी कंपनी करते. म्हणजे थोडक्यात हॉस्पिटॅलिटी जे काही असते त्या सर्व्हिसेस देण्याचं काम ह्या ठिकाणी कंपनी करते. जे काही मोठमोठे लक्झरी हॉटेल्स आहेत अशी ह्यांची एक मोठी चेन आहे जी बारा कंट्रीजमध्ये डिफरंट कंट्रीजमध्ये हे काय करतात, रन करतात. गेल्या पाच वर्षाचा जर तुम्ही परफॉर्मन्स बघितलात मित्रांनो तर ऑलमोस्ट अकरा पट ह्याने रिटर्न दिलेले आहेत. खूप चांगल्या पद्धतीचे रिटर्न ह्या कंपनीने आपल्याला काय केलेले आहेत मित्रांनो, जनरेट करून दिलेले आहेत. सो आता आपण काय करूया, ह्यांचे डायरेक्टली क्वार्टरली रिझल्ट्स बघूया. सो क्वार्टरली रिझल्ट्स मित्रांनो खूप जास्त उत्तम आहेत. तुम्ही जर मार्च क्वार्टर ह्या ठिकाणी बघितलात तर कंपनीचे सेल्स बघू शकता आठ हजार तीनशे पस्तीस कोटी आहे, जी मागील क्वार्टरमध्ये सहा हजार सातशे एकोणसत्तर कोटी होती. आणि एक्सपेन्सेसचा विचार जर तुम्ही केलात चार हजार सहाशे नऊ कोटींवरून पाच हजार पाचशे पासष्ट कोटींवरती एक्सपेन्सेस पोहोचलेले आहेत. आता जो काही मेन प्रॉफिट आहे यांचा म्हणजे ऑपरेटिंग प्रॉफिट आहे तो दोन हजार एकशे साठ करोड रुपये होता मागील क्वार्टरमध्ये, आता दोन हजार सातशे एकोणसत्तर करोड ह्या ठिकाणी पोहोचलेला आहे. क्वार्टर ऑन क्वार्टर कंपनीने मित्रांनो चांगली ग्रोथ ह्या ठिकाणी आपल्याला दाखवलेली आहे. ओके, आता जर तुम्ही नेट प्रॉफिटचा मित्रांनो जर विचार केला तर नेट प्रॉफिट किती निघून येतोय, दोन हजार अडतीस करोड रुपये नेट प्रॉफिट आहे, जो मित्रांनो मागील क्वार्टरमध्ये तेराशे तीस करोड रुपये होता आणि त्याच्या मागील क्वार्टरमध्ये एक हजार त्रेपन्न कोटी होता. म्हणजे गेल्या तीन क्वार्टरमध्ये मित्रांनो कंपनीचा जो काही प्रॉफिट आहे ऑलमोस्ट मित्रांनो ह्या ठिकाणी काय झालेला आहे, दुप्पट झालेला आहे. म्हणजे ऑलमोस्ट शंभर टक्के मित्रांनो ह्या ठिकाणी काय झालेलं आहे मित्रांनो, कंपनीच्या प्रॉफिटमध्ये आपल्याला ग्रोथ पाहायला मिळालेली आहे, जी की एक उत्तम गोष्ट आहे. आता आपण विचार करूया की करंट लेवलला ह्या स्टॉकमध्ये आपण इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे का, पण त्याविषयी आणखीन एक अनाउन्समेंट ह्या बोर्ड ऑफ डायरेक्टर्सने केलेली होती मित्रांनो की दोन रुपये पंचवीस पैशांचा डिव्हिडंडसुद्धा ह्यांनी काय केलेला होता, डिक्लेअर केलेला होता. आता त्याची जी काय रेकॉर्ड डेट आहे ती अद्यापर्यंत ह्या ठिकाणी डिक्लेअर झालेली नाही आहे. ज्यावेळेला रेकॉर्ड डेट डिक्लेअर होईल त्याविषयी सुद्धा मी व्हिडिओ बनवेन आणि तुम्हाला नक्की सांगण्याचा ह्या ठिकाणी प्रयत्न करेन. ओके, चला आता आपण बघूया की सध्याच्या लेवलवरती ह्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करणं योग्य आहे का. सो मित्रांनो बघा, एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला कळणं फार जास्त गरजेचं आहे. कंपनी चांगली कंपनी आहे पण स्टॉकचं व्हॅल्युएशन खूप जास्त महाग आहे. ऑलमोस्ट मित्रांनो दहा पटीने हा स्टॉक महाग आहे त्याच्या रिअल व्हॅल्युएशनपेक्षा. आणि मुख्य म्हणजे मित्रांनो जर तुम्ही स्टॉकचा पी बघितला म्हणजे प्राइस टू अर्निंग रेशो बघितला तर ऑलमोस्ट मित्रांनो ह्या ठिकाणी सदुसष्टचा प्राइस टू अर्निंग रेशो ह्या ठिकाणी आपल्याला दिसतोय. सो व्हॅल्युएशनच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने ऑलमोस्ट मित्रांनो स्टॉक काय खूप जास्त ह्या ठिकाणी काय महाग आहे. आणि ज्या काही अशा मित्रांनो हॉटेल चेन्स वगैरे असतात त्यांचा एक मोठा मित्रांनो काय असतो प्रॉब्लेम असतो की ज्या वेळेला काही ग्लोबल सेंटिमेंट्स घडतात, म्हणजे समजा काही वॉर सिच्युएशन घडली किंवा कोविडसारखी एखादी सिच्युएशन घडली किंवा समजा काही इंटरनॅशनल लेवलवरती काही असे डिसिजन घेण्यात आले ज्याच्यामुळे टुरिझमला फटका बसेल. सो ह्या केसमध्ये अशा स्टॉक्सचं मित्रांनो काय होतं मित्रांनो खूप जास्त ह्या ठिकाणी घसरण होते अशा स्टॉकमध्ये. सो अशा इव्हेंटचा जर तुम्हाला फायदा घेऊन ह्या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची असेल सो तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता. म्हणजे समजा उद्या काही अशी अनाउन्समेंट झाली की बाबा वॉर सिच्युएशन काही अशी झाली ज्याच्यामुळे टुरिझम पूर्ण थांबलं. सो अशा वेळेला काय होऊ शकतं, अशा स्टॉक्समध्ये इन्व्हेस्टमेंट करण्याची तुम्हाला संधी चांगली मिळू शकते. अशा वेळेला तुम्हाला स्टॉक चाळीस पन्नास टक्के डिस्काउंटमध्ये मिळतील, त्यावेळेला तुम्ही काय करू शकता, इन्व्हेस्टमेंट करू शकता. पण इतक्या हाय व्हॅल्युएशनवरती हा स्टॉक खरेदी करणं मित्रांनो मला तरी सध्या योग्य वाटत नाही आहे. त्यामुळे मी सुद्धा तुम्हाला सांगणार नाही की ह्या स्टॉकमध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंट करा. शक्यतो हा स्टॉक काय करा, अवॉइड करा. ज्यावेळेला एक चांगल्या व्हॅल्युएशनवरती हा स्टॉक तुम्हाला भेटेल, तीस चाळीस टक्के डाऊन, पन्नास टक्के डाऊन, त्यावेळेला तुम्ही ह्यामध्ये काय करू शकता, इन्व्हेस्टमेंट करू शकता. सध्याच्या लेवलवरती इन्व्हेस्टमेंट करणं मित्रांनो काय करा, ह्यामध्ये टाळा असं मी तुम्हाला सांगेन. सो आशा करतो मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटतो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and good time. Thank you very much to all of you.